शेगावमध्ये महिलांचा एल्गार, अवैध दारू विक्री बंद करण्याची शेगाव शहर पोलीस ठाण्यात केली जोरदार मागणी.
आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहेत त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही.
ठाणेदार नितीन पाटील यांनी कारवाई करण्याचे दिले आश्वासन. शेगावच्या भीमनगर, धनगरपुरा, मिलिंदनगर परिसरातील महिलांनी त्यांच्या भागात सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीचा जोरदार विरोध केला.
आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना.
महिलांनी शेगाव पोलीस स्टेशन गाठून पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांची भेट घेतली आणि तात्काळ कारवाईची मागणी केली. महिलांनी सांगितले की त्यांच्या परिसरात 4 ते 5 ठिकाणी उघडपणे दारू विकली जात आहेत. यामुळे अनेक तरुण दारूच्या आहारी गेले असून काहींचे मृत्यूही झाले आहेत. या समस्येमुळे मुलींचे लग्न जमत नाहीत आणि महिलांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे. पोलिसांनी कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशाराही त्यांनी दिला. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकून घेतल्या असून लवकरात लवकर योग्य कारवाई करू असे आश्वासन दिले. यावेळी परिसरातील नागरिक आणि विविध सामाजिक संघटनेचे नेतेही उपस्थित होते. Maharashtra News 1 साठी उपसंपादक रंजना राठोड, सहप्रतिनिधी रत्नाताई डिक्कर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
पोलीस स्टेशनला महिलांचा आपण आलात, काय मागणी आहे आणि काय तोडगा निघाला?
आम्ही प्रभाग 14तील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासन मान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या 7 तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष 8 दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
आमच्या वार्डात 8 ते 9 दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमच्या घरचे माणसं दारू पितात, कामाला जाऊन घरात 1 रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते. आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार. आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहेत त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही. आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना. जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसले तर आम्ही साहेबांना काय करावं? आमचं म्हणणं हेच आहे. ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही, पण ते बंद करू शकत का नाही? पण त्याला अशी ऑर्डर आहे का की हे दारू घ्यायचे, बॉक्स घ्यायचे विकत आणि वार्डांना जायचे, हे त्यांना परमिशन आहे का द्यायची?
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हा, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा. हा, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस.
आम्ही वार्ड नंबर किती आहे आपला? मा नाव चंदाबाई सुरेश शेगोकार.
हां.
आम्ही आलो वार्ड नंबर 35, नवीन मोहल्ला, नागझरी रोड.
काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोहल्ल्यात दारूचे दुकान आहात. आम्ही परेशान झालो, आमचे माणसं मरून राहिले. ह्या प्रॉब्लेम आहे आम्हाला, लहान लहान लेकरं आहात. आम्ही आलो पोलीस स्टेशनले दारू मुक्ती करण्यासाठी.
आम्हाला दारू
दारू बंद पाहिजे.
मौल्यात दारू पाहिजेच नाही.
आम्ही त्याच्यासाठी पोलीस स्टेशनले येला.
कारवाई.